नमस्कार मित्रांनो, तुम्हीही महाशिवरात्रीला उपवास करत असाल तर या नियमांचं पालन जरूर करा. यंदा महाशिवरात्री 26 फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला खूप महत्त्व आहे. हा दिवस भगवान भोलेनाथांना समर्पित आहे. तुम्ही महाशिवरात्रीला उपवास करत असाल तर आता या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टींचं पालन जरूर करा. पहिला म्हणजे निर्जला उपवास. महाशिवरात्रीला शिवभक्त निर्जला उपवास करतात, तर काही लोक फक्त फळे खातात. तुमच्या शरीराला जे सहज होईल तसेच उपवास करावे. अनेक लोकांना निर्जला उपवास कठीण वाटतो. दुसरं म्हणजे दिवसभरात एक वेळा उपवास. जर तुम्ही दिवसभरात एकदा उपवास करत असाल तर इतर वेळी फळे खाणे टाळा. तुम्ही दिवसातून फक्त एकदाच जेवण करू शकता. तिसरं म्हणजे महादेवांची पूजा. महाशिवरात्रीला उपवास करत असाल तर संध्याकाळी महादेवांची पूजा करावी. तसेच दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर अन्नाचं सेवन करावं. चौथा आहे प्रसाद. महाशिवरात्रीचा उपवास करत असाल तर माती दगडापासून बनवलेल्या शिवलिंगाला अर्पण केलेला प्रसाद खाऊ नका. पाचवं म्हणजे दुपारी झोप टाळा. महाशिवरात्रीच्या उपवासादरम्यान दुपारी झोपणे टाळावे. संपूर्ण दिवस शिवाचे स्मरण करावे. धीर धरा, मन शांत ठेवा. या दिवशी उपवास करणाऱ्यांनी सद्गुणांचे आचरण करावे आणि सर्व वाईटांपासून दूर राहावे, तरच उपवासाचे फळ मिळू शकेल. सहावं आहे कोणत्या पदार्थांचं सेवन टाळायचं. महाशिवरात्रीचा उपवास करत असाल तर साधं मीठ खाणं टाळा. तुम्ही सैंधव मिठाचा वापर करू शकता. तसेच घरात मांसाहार किंवा मद्यपान करणे देखील टाळा. सातवं म्हणजे महादेवाला आवडणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत? पांढरे फूल, बेलाचे पान, धोत्र्याचे फळ, भांग, भस्म या गोष्टी महादेवांना आवडतात.